फक्त दोन अक्षरांचा जप राम. पण त्याचा परिणाम फक्त श्रद्धेपुरता मर्यादित आहे का? की विज्ञानालाही यामागे काही रहस्य सापडलं आहे? आज आपण जाणून घेणार आहोत रामनाम जपाचा मेंदू, मन, शरीरावर होणारा वैज्ञानिक परिणाम. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा माणूस बाहेरून प्रचंड वेगाने पुढे जात आहे, पण आतून मात्र अधिक अस्वस्थ होत चालला आहे. विचार सतत मनात फिरत राहतात, मन शांत बसत नाही, एकाग्रता कमी होते आणि लहान सहान गोष्टीवरही ताण जाणवतो. पण अशावेळी भारतीय परंपरेतून हजारो वर्षांपासून सांगितला गेलेला एक अत्यंत साधा पण खोल उपाय आपल्यासमोर येतो, तो म्हणजे रामनामजप. अनेक लोकांना वाटतं की रामनाम हा फक्त श्रद्धेचा किंवा भक्तीचा विषय आहे, पण खरोखरच असं आहे का, की यामागे काही वैज्ञानिक सत्य दडलेले आहे? हा प्रश्न आजच्या काळात फार महत्त्वाचा ठरतो. भारतीय परंपरेत रामनामाला फार मोठे महत्त्व आहे. रामनामस्मरणे सर्वे पापे नाशती, रामनाममुखी ज्याच्या त्यांचा उद्धार निश्चित. भारतीय संत परंपरेत नामस्मरणाला अतिशय उच्च स्थान दिले गेले आहे. संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, समर्थ रामदास महाराज यांनी आपल्या अभंगामधून आणि अनुभवांमधून नामस्मरणाची महती सांगितलेली आहे. आज आधुनिक विज्ञान त्या अनुभवांनाच वेगळ्या शब्दात समजून सांगत आहे. विज्ञान असं सांगतं की जेव्हा आपण सतत एकाच शब्दाचा किंवा नावाचा जप करतो, तेव्हा मेंदूतील विचारांची गती हळूहळू कमी होत जाते. सुरुवातीला मेंदू खूप सक्रिय असतो, त्याला बीटा वेव्स म्हणतात. या अवस्थेत ताण, चिंता, अस्वस्थता जास्त असते. पण जसा जप सुरू राहतो तसा मेंदू अल्फा वेव्समध्ये प्रवेश करतो. ही अवस्था म्हणजे शांतता, एकाग्रता आणि मानसिक स्थैर्याची. रामनाम जप करताना मेंदू हळूहळू रिलॅक्स मोडमध्ये जातो आणि विचारांची गर्दी आपोआप कमी होऊ लागते.
राम या शब्दाचा उच्चार स्वतःमध्ये शास्त्रीयदृष्ट्या महत्त्वाचा आहे. रा उच्चारताना श्वास आत घेतला जातो आणि म उच्चारताना श्वास हळूहळू बाहेर सोडला जातो. ही प्रक्रिया अगदी नैसर्गिक श्वासासारखी आहे, जी प्राणायामात वापरली जाते. यामुळे श्वास खोल होतो, हृदयाची गती संतुलित होते आणि मज्जासंस्थेला शांततेचा संदेश मिळतो. शरीर आणि मन यांच्यातील समन्वय हळूहळू निर्माण होतो. रामनामाला केवळ देवाचं नाव म्हणून नाही, तर मन शुद्ध करण्याचं आणि अंतर्मन शांत करण्याचं साधन म्हणून पाहिलं जातं. त्या काळात विज्ञानाची भाषा नव्हती, पण अनुभवांची खोली होती. अनेक वेळा असा दावा केला जातो की रामनाम जपाने मेंदू 10% वाढतो. विज्ञान या दाव्याला थेट मान्यता देत नाही, कारण मेंदूचा प्रत्यक्ष आकार वाढत नाही. मात्र विज्ञान हे नक्कीच सांगते की मेंदूची कार्यक्षमता वाढते. नियमित जपामुळे न्यूरॉन्समधील कनेक्शन अधिक मजबूत होते, विचार अधिक स्पष्ट होतात आणि स्मरणशक्ती सुधारते. यालाच न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. म्हणजेच मेंदू स्वतःला सतत सुधारण्याची क्षमता ठेवतो. आजच्या काळात ताण, चिंता, भीती, नैराश्य या समस्या खूप सामान्य झाल्या आहे. रामनाम जप केल्याने मेंदूमध्ये ताण निर्माण करणाऱ्या कॉर्टिसोल हार्मोन कमी होतो आणि आनंद देणारे सेरोटोनिन व डोपामिन वाढतात. म्हणूनच जपानंतर मन हलकं वाटतं, भावनांवर नियंत्रण येतं आणि एक प्रकारची आतून शांतता जाणवते. हे कोणतंही औषध नाही, पण शरीराची नैसर्गिक उपचार प्रक्रिया आहे. जर एखादी व्यक्ती रोज फक्त 10 ते 15 मिनिटे रामनाम जप करत असेल, तर काही दिवसातच त्याला फरक जाणवू लागतो. एकाग्रता वाढते, झोपेची गुणवत्ता सुधारते, नकारात्मक विचार कमी होतात आणि भावनिक स्थैर्य येते. हा कोणताही चमत्कार नाही, पण सातत्याने केलेल्या साधनेचा परिणाम आहे. शांत जागी बसून, मोबाईल आणि बाह्य व्यत्यय दूर ठेवून फक्त रामनामावर लक्ष केंद्रित केल्यास हा अनुभव अधिक खोल होतो. रामनाम हा फक्त शब्द नाही, तो श्वास, विचार आणि चेतनांचा संगम आहे. विज्ञान आणि अध्यात्म वेगवेगळे नाहीत, ते एकाच सत्तेचे दोन मार्ग आहे. रामनामात शक्ती आहेच, पण रामनामाने आपल्यातील शक्ती जागी होते. जय श्रीराम. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच like करा, subscribe करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्कीच लिहा.